साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस, आपण तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. तर आपण आलेले शेतकऱ्यांनी जिवारीवरती आपले उत्पादक वापरलं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपले ग्रेट लीडर जितेंद्र पाटील साहेब यांच्या माध्यमातून. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. जितेंद्र नारायण पाटील.
जितेंद्र नारायण पाटील. तर पाटील साहेबांनी जिवारीवरती आपले प्रोडक्ट वापरलं, सुपर क्राप ऑलराऊंडर यांचा एक <clears throat> दोन स्प्रे दिलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय वाटवलं. तर पाटील साहेब, तुम्हाला याच्यात काय वाटलं बघा?
याची उगवण फक्त उंची पण वाढली.
शक्ती चांगली झाली, हां, उंची वाढली, हां, म्हणजे आता याची उंची खूप चांगली वाढली, कणसाची उंची म्हणजे कणस लांब दिसतं असं.
हो, उंची पण वाढली, कणसाची उंची पण वाढली. हो हो.
बरं, तुम्ही म्हणत होते की बा ही ज्वारी काय असं लोक म्हणायचे येणार नाही असं.
लोक सांगायचे दाट झाली होती, लोक म्हणे येणार नाही म्हणे.
हां, येणार नाही, बरोबर, हां, बरोबर, हां हां हां.
मग मी दोन फवारण्या केल्या, त्याच्याने फरक पडला या.
म्हणजे बघा, <clears throat> म्हणजे अशी परिस्थिती होती ज्वारीची, येणार नाही अशा स्थितीमध्ये होते, तरी बी खूप चांगलं आपण बघा कणस आपण बघू शकतो आपल्या पाटील साहेबांच्या माध्यमातून.
हो
हे बघा ताट आणि हे कणस खूप चांगल्या प्रकारचं दिसून येत आहे खूप, आणि दाणे खूप चांगले भरलेले आहे, म्हणजे फुल <clears throat> भरलेलं आपण बघू शकतो ज्वारीचं खूप चांगल्या प्रकारचं.
हो, चांगले भरले.
बरं पाटील साहेब, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात?
हो, समाधान आहे.
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
हो, नमस्कार.